महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जे तमाम महापुरुष आहे यांच्या चरणी मी वंदन करतो आणि आम्हाला जो एक मार्ग दाखवला त्या मार्गाबद्दल मी त्या सर्व महापुरुषांचे धन्यवाद व्यक्त करतो. इथे मला मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आयोजकांचेही आभार मानतो. मित्रांनो, जो संदेश आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, जो संदेश आपल्याला महात्मा ज्योतिबा फुलेंनी दिला, त्या संदेश फक्त आपल्याला ऐकून आज चालणार नाही, तर त्या विचारांवरती आपल्याला आचरण करण्याची आज आवश्यकता आहे असं मला या ठिकाणी वाटते. कारण आज समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचं जे कार्य आहे ते कुठेतरी होत आहे आणि आपल्याला जो महापुरुषांनी जो संदेश दिला तो फक्त आपण ऐकतो, त्याला बोलतो, पण तो कुठेतरी आचरणात आणण्यासाठी आपण कमी पडतो. आणि हे आचरणात आणण्याची सर्वात कोणाची जबाबदारी असेल तर ती तरुणांची आहे, माझ्यासारख्या युवांची ही जबाबदारी आहे. तुमचं मार्गदर्शन आणि आमचं आचरण याच्यावरून आपण कुठेतरी एक सुशिक्षित भारत घडवू शकतो असं मला वाटते. आणि माझ्यासारख्या तरुणांचं हे खरंच कर्तव्य आहे की सक्रियतेने पुढे येऊन महापुरुषांचे जे विचार आहे ते अंगी बाळगून त्याच्यानुसार आपल्याला आचरण करायचं आहे पुढे. ज्या पद्धतीने सावित्रीबाईंनी महिलांसाठी शिक्षणाची दारं उघडली, त्याचप्रमाणे आपल्या इथल्या पण महिलांची आणि पुरुषांची आणि तरुणांची ही जबाबदारी आहे की आजही काही घटक जो आहे ते शिक्षणापासून वंचित आहे. आपण सरकारला पण विनंती करतोय की जे शिक्षण हे मोफत पाहिजे, पाहिजे की नाही पाहिजे, तर तेच मोफत शिक्षण जसं आम्हाला आधी मिळत होतं, जे आमच्या सावित्री आईने सर्वांना दिलं, तेच मोफत शिक्षणाची आपली जी मागणी आहे आपण ही लावून धरली पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, यांनी आपल्याला समाजातून जे अस्पृश्यतेचे जे वातावरण होतं त्यावेळी त्यातून कुठेतरी काढून आपण एक समान तत्वावरती कुठेतरी चालण्याचा एक प्रयत्न केला पाहिजे. आज माझं जे पूर्ण नाव आहे ते अक्षय भारतीय आहे. मी नावापुढेच भारतीय लावतो. का लावतो? कारण जाती, धर्म, भाषा, क्षेत्र, प्रांत, लिंग हा कुठेच आपल्या मनात भेदभाव नसला पाहिजे. हेच सर्व महापुरुषांनी सांगितलं आहे की तुकाराम महाराज असो, सावतामाळी असो की अन्य कुठलेही संत पुरुष असो, सर्वांनी आपल्याला समतेची, एकतेची आणि एकात्मतेची शिकवण दिली आहे. तर आपण ती स्वतःपासूनच सुरुवात केली पाहिजे. म्हणून माझ्यासारखे 20,000 जे तरुण आहे देशातले, ते आम्ही नावापुढेच भारतीय लावतो आणि देशभक्त असल्याचा याच्यापेक्षा मोठा कुठलाच पुरावा नसू शकतो असं मला वाटते. म्हणून माझं पूर्ण नाव Akshay Bhartiya आहे आणि आपणही मी सर्वांना विनंती करतो की नावापुढे तुम्ही सरनेम लावायचं असेल तर लावू शकता, आनंद आहे, पण भारतीय हा शब्द प्रत्येकाने जोडला पाहिजे. त्यामुळेच आपण थोडीशी छोटीशी भारतीयतेची शपथ पण देतो. याच्या व्यतिरिक्त पण आम्ही कर्जमुक्त भारत अभियान पण चालवतोय संपूर्ण देशात. ज्या पण व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचं कर्ज असो, होम लोन असो, एज्युकेशन लोन असो, बिझनेस लोन असो, क्रेडिट कार्डचं लोन असो, पर्सनल लोन असो, ते सरकारला आपण विनंती करतोय की ज्या कायद्याच्या आधारे तुम्ही मोठमोठ्या उद्योगपतींचं कर्ज माफ केलं, त्याच कायद्याच्या आधारे सामान्य माणसांचं कर्ज माफ केलं पाहिजे. मग याच्यासाठी आपण 2.5 वर्षापासून सरकारला वित्त मंत्रालयासोबत आपण बोलणी सुरू आहे आपली. 18 लाखापेक्षा जास्त आवेदन कर्जमाफीचे फॉर्म आपण सरकारला दिले आहे आणि 20 लाखापेक्षा जास्त लोकांना आपण या अभियानात जोडलं आहे आणि हे अभियान पूर्णतः निशुल्क आहे. मी LLB करतोय, माझ्यासारखे 850 पेक्षा जास्त ॲडव्होकेट प्रशांत भूषणपासून सर्व आपल्यासोबत आहे. म्हणूनच आपण सुप्रीम कोर्टमध्ये PIL दाखल केली आहे, जनहित याचिका टाकली आहे की ज्या कुठल्या कायद्याच्या आधारे तुम्ही मोठमोठ्या उद्योगपतींचं कर्ज माफ केलं, त्याच कायद्याच्या आधारे सामान्य माणसाचं, म्हणजे कोविड आणि कोविड नंतरच्या लॉकडाऊन नंतर भरपूर लोकांचे व्यवसाय ठप्प झाले, आर्थिक स्थिती ढासळली आहे, हे कुठेतरी सुरळीत व्हावं आणि ज्यांच्या घरी कोविडमुळे मृत्यू झाला आहे, ज्या महिलांनी समूह लोन घेतला आहे, ज्या शेतकऱ्यांचं लोन आहे, कृषी लोन आहे आणि शेतीवरती तुम्ही पाहत असाल अवकाळी पावसामुळे जी स्थिती निर्माण झाली आहे, कोविड नंतर तर जरा जास्तच झाली आहे, तर हे कर्ज कुठेतरी माफ करावं सरकारने. याच्यासोबत सरकार पण आपल्यासोबत बोलणी सुरू आहे. त्यांनी आपल्याकडून जे फॉर्म घेतला त्याचा फाईल नंबर पण आपल्याला देतोय. तर तुमच्या माध्यमातून तुम्ही हा संदेश जिथे तुम्ही असता तिथे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा की कर्जामुळे कुठल्याही व्यक्तीने आत्महत्या करू नये. जो संदेश आपल्याला महापुरुषांनी दिला आहे तो आचरणात आणण्याची आजची वेळ आली आहे. तर कर्जामुळे कुठल्याही व्यक्तीने आत्महत्या करू नये हा संदेश, एवढा संदेश फक्त तुम्ही द्या आणि कर्जमुक्त भारत अभियान एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवा. आपण सरकारला विनंती करतोय की मोठमोठ्या उद्योगपतींच्या कर्जा जसं माफ केलं त्याच पद्धतीने सामान्य माणसांचं कर्ज माफ झालं पाहिजे. या ठिकाणी आपण छोटीशी भारतीय शपथ घेऊ आणि मग मी माझे शब्द संपवतो. मी आधी तुम्हाला भारतीय शपथ सांगतो. जशी मी तुम्हाला आताच सांगितलं की आपल्याला आपल्याला एकतेचं वातावरण देशात तयार करायचं आहे आणि ही जबाबदारी माझ्यासारख्या तरुणांची आहे, है ना? तर म्हणून भारतीय शपथ अशी आहे की मैं Akshay Bhartiya आज यह शपथ लेता हूँ कि किसी भी भारतीय के साथ जाति, धर्म, भाषा, क्षेत्र, प्रांत के आधार पर कोई भेदभाव नहीं करूंगा. मैं भारतीय संविधान का सम्मान करूंगा तथा स्वेच्छा से अपने नाम के साथ भारतीय शब्द जोडूंगा. तर आपल्याला या शपथमध्ये संविधानाचा पण सन्मान करायचा आहे आणि जे मी शब्द सांगितले तुम्हाला, जाती, धर्म, क्षेत्र, भाषा याच्यावरती कुठल्याही प्रमाणाचा भेदभाव स्वीकार पण नाही करायचा आहे आणि आपणही हा संदेश इतरांना द्यायचा आहे. तरच महापुरुषांच्या जो मनातला जो भारत देश आहे तो भविष्यात घडेल असं मला या ठिकाणी वाटते. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण इथे शपथ घेऊया भारतीयतेची. मी आधी म्हणतो, माझ्या मागून तुम्हाला म्हणायचं आहे, तुमचं पूर्ण नाव, फक्त शेवटी भारतीय शब्द लावायचा आहे. मैं Akshay Mehare Bhartiya यह शपथ लेता हूँ कि किसी भी भारतीय के साथ जाति, धर्म, भाषा, क्षेत्र, लिंग या किसी भी आधार पर कोई भेदभाव नहीं करूंगा.
किसी भी भारतीय के साथ
मैं भारत के संविधान का सम्मान करूंगा तथा अपनी इच्छा से अपने नाम के साथ भारतीय शब्द जोड़ने को तैयार हूँ. जय हिंद, जय भारत. मला सर्वांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आयोजकांचे आणि तुम्हा सर्व उपस्थितांनी माझे दोन शब्द छोटेसे ऐकून घेतले त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.